ठीक दुपारी चार वाजता इथं सर्व खेळाडूंना, सर्व पंचांना आणि सर्व प्रेक्षकांना हजर राहायचंय.
ए गोप्या बरोबर.
उद्या अलोट आणि अफाट गर्दी होणार आहे.
हा बरोबर आहे, खाली वड. हा बरोबर आहे.
उद्या फायनलच्या कुस्त्या आहेत.
हा बरोबर आहे.
उद्या जागा बसायला राहणार नाही, एवढं खचाखच स्टेडियम भरणार आहे.
हा बरोबर आहे.
चार वाजता ठीक कुस्ती स्पर्धा चालू होईल. आपापल्या सोयीनं जागा धरून बसायची आहे. महिला व पुरुष गट उद्या दोन्ही कुस्ती स्पर्धा.
ए बरोबर आहे.
महिला पैलवान फायनलला गेलेले आहेत. सर्व पुरुष प्रेक्षक आणि महिला प्रेक्षक उद्या कुस्त्या पाहण्यासाठी यायचंय.
पक्का पक्का मार. पक गोप्या पक्का मार, नाही तर मारू नको. हा बरोबर आहे. फिंगर बिल्यू बिल्यू फिंगर. गोप्या बरोबर पुढं. हा बरोबर आहे, बरोबर जाय मागं जाय. पक्की पक्की एक. ए गोप्या. हा बरोबर आहे. पक्की पक्की मार, नाही तर मारू नको. पक्की पक्की, तसं मारू नको. हा पक्की मार गोप्या रे. हा हा
भारंदाज
एक पक्की एक घुमव फक्त.
आणि दहा झिरोच्या फरकानं कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये गोपाल गोडघासे वाशिमचा पैलवान विजय. उद्या चार वाजता.